मोबाईल नंबर,
एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी साठ चौतीस.
आपला ॲड्रेस.
राहणार अकोले वाडगाव, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
अच्छा, आर पी एस शहात्तर साधारण किती दिवसापूर्वी सोडला अद्रकीला तुम्ही?
दहा दिवस झाले आज.
अच्छा, तर अद्रकीचं पीक साधारण किती वर्षापासून घेता तुम्ही?
हं. पाच वर्षापासून.
अच्छा, तर आद्र हे जे आर पी एस शहात्तर तुम्ही वापरलं याच्या अगोदर बी तुम्ही बरेच औषधं वगैरे अद्रकीला सोडत होते पाच वर्षापासून, तर आर पी एस शहात्तर सोडल्यानंतर इतर औषधाच्या तुलनेत तुमचं समाधान किती जास्त झालं?
हं. हो हो. तर समजा इतर औषधं थोडे वरती जाते घ्यायला.
समजा महाग जाते. हम्म.
हा, आणि त्याच्यानंतर हे मी वापरलं समजा दहाच दिवस झाले, तर दहा दिवसामध्ये मला याचे रिझल्ट खूप योग्य वाटले आणि योग्य वाटले.
अच्छा, बर
आणि त्याच्या आधी समजा जे मी मारलेलं होतं त्याने पण मला रिझल्ट आलते, पण याचे थोडे तगडे आले त्याच्यापेक्षा.
बर. अच्छा
तर मग अजून एक वेळेस दोन वेळेस सोडणार आहे मी का आर पी एस शहात्तर.
अच्छा, म्हणजे थोडक्यात काय काय बदल वाटला पिकात जरा तुम्ही दाखवा बरं, झूम करा.
तर मला थोडा वा म्हणजे फुटवे वाढले आणि मुळं जे पांढरं मुळं असतं हे थोडं
काय काय फुटवे आणि मुळीचे दाखवा करून, मुळी जास्त प्रमाणात अनलिमिटेड इतर औषधाच्या तुलनेत तुम्हाला पांढऱ्या मुळीची संख्या खूप वाटली.
जास्त प्रमाणात. हो, हे बघा,
हे बघा मित्रांनो, आर पी एस शहात्तर मुळे ह्या ज्या पांढऱ्या मुळे उपमुळे या खूप प्रमाणात वाढलेल्या आहे आणि जी फुटवे जे अद्रकीचे जे फुटवे याच्यात पण त्यांच्या समाधान होणे इतके फुटवे त्यांना पाहायला मिळालेले आहे. म्हणजे अद्रकीचे उत्कृष्ट शेतकरी खूप वर्षापासून अद्रक पिकवतात, पण खर्चाच्या तुलनेत ज्या औषधांना त्यांना साथ दिलेली म्हणजे कमी खर्चामध्ये ही उत्पन्न येऊ शकते, आर पी एस शहात्तरनं त्यांना सिद्ध करून दिले. ज्या दिवशी आम्ही आर पी एस शहात्तर त्यांना दिला विश्वास बसला नाही त्यांचा, पण वापरल्यानंतर स्वतःहून त्यांनी आम्हाला फोन केला की प्लॉटवरती या, खूप सुंदर रिझल्ट आलेला आहे आणि आर पी एस शहात्तर बद्दल अजून माहिती पाहिजे आणि अजून काय निगडीत आहे आर पी एस शहात्तर सोबत कोणते औषध निगडीत आहे, कीटकनाशक असू द्या, बुरशीनाशक असू द्या. शेतकऱ्यांची खूप इच्छा आहे आणि ते इतर शेतकऱ्यांना संदेश देणार. भाऊ तुम्हाला काय वाटतं, सगळ्या शेतकऱ्यांनी आर पी एस शहात्तर वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
वा वापरायलाच पाहिजे.
असे काळाची गरज आहे. आर पी एस शहात्तर हा जमिनीचा पोत सुधारणार आहे, जमिनीचं आरोग्य सुधारणार आहे, कमी खर्चामध्ये तुम्हाला चांगल्यापैकी उत्पन्न देणार आहे आणि जास्त खर्च करून उत्पन्न काढते तर ही जी धारणा आहे ही धारणा कुठंतरी आपली फोल ठरणार आहे. आणि आर पी एस शहात्तर हे प्रत्येक शेतकऱ्याला साधारण ते साधारण आणि हुशार ते हुशार आणि भांडवलदार शेतकऱ्याला प्रत्येकाला सारखा रिझल्ट देणार आहे आणि शेती ही शाश्वत करून दाखवणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो. आपल्याला जर संपर्क करून जर या गोष्टीची खात्री करायची असेल तर मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा भाऊ, थोडं मोठ्या आवाजात सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव आठ एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी साठ चौतीस.
नाव सांगा,
योगेश शकनाथ नवले, राहणार अकोले वाडगाव, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
गाव, ॲड्रेस. ओके, पोस्ट कर.